करता है ये जगत का एक मेला. हे जीवन म्हणजे फकीरासारखं आहे, आज आहे उद्या नाही. देहरूपी धर्मशाळेमध्ये काही दिवस राहायचं आणि या देहाला सोडून जायचं.
पलीकडे ना.
उद्या फक्त राहतात त्या आठवणी, आणि त्या आठवणीच्या जीवावरती मनुष्य जगत राहतो. म्हणून कालच्या सत्रामध्ये कथा पाहत असताना भगवान शिवाच्या काही कथा पण श्रवण केल्या. भोलेनाथाचं वर्णन करत असताना कालच्या सत्रामध्ये पवित्र असं चिंतन आपण सगळ्यांनी श्रवण केलं. माणूस आहे तोपर्यंत भगवान शिवाला आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. शिव काय कळाला पाहिजे. महादेव कोणी जातीचा नाही, महादेव कोण्या धर्माचा नाही, महादेव कोणी संप्रदायाचा नाही. जो जो जीव म्हणून जन्माला आला त्याने शिवाला प्राप्त केलं पाहिजे. मी परवा पहिल्या कथेमध्ये सांगितलं, एका कुत्र्याने फक्त आपल्या अंगाची राख झटकली म्हणून महादेवाने त्याला कैलासाला नेलं. तर काही काही लोकांना वाटतं की महादेव फक्त एकाच जातीला भेटतो, महादेवाला असंच केलं पाहिजे, महादेवाचं तसं केलं पाहिजे. एक संप्रदायामध्ये असलं, विशिष्ट संप्रदायामध्ये असलं म्हणजे महादेव प्राप्त होतो असं नाही. तुम्ही विशिष्ट कुळामध्ये जन्माला आलं म्हणजे महादेव प्राप्त होतो असं नाही. तुम्ही कुठल्याही कुळामध्ये जन्माला या, पण त्या कुळाचा उद्धार कसा होईल हे तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते केलं पाहिजे. जन्म घेणं आपल्या हातात नाही, पण जन्मल्यानंतर त्या कुळाचा उद्धार करणं हे आपल्या हातात आहे. पण काही लोकांचं असतं विशिष्ट. काही लोक स्वार्थासाठी परमार्थ करतात की चला मंदिरामध्ये गेलं म्हणजे काहीतरी प्राप्त होईल, कोणी गावामध्ये महाराज आला आपण त्याच्या पाया पडलं म्हणजे काहीतरी प्राप्त होईल. संत संत आहे आणि देव देव आहे. कुठल्याही देवाच्या मंदिरामध्ये जा, पण आपल्या देवाला त्याच्यामध्ये पहा. कुठल्याही संताच्या चरणावरती नतमस्तक व्हा, आपल्या गुरुला त्याच्यामध्ये पहा. आजकाल असं नाही आहे. लोक सगळे एवढं वातावरण बाहेर बिघडलं आहे
250 वर 250 वर.
की संप्रदायाला सुद्धा कुठे ना कुठे गालबोट लागू नये.
3 मीटर 3 मीटर.
संप्रदाय हा सनातन आहे. आम्ही सगळे सनातन आहेत. भगवान शिवाची भक्ती ही सनातनी आहे. ना कुठल्या रंगावर, ना कुठल्या जातीवर, ना कुठल्या धर्मावर, ना संप्रदायावरती केली जाते. हे सगळ्यांनी मिळून केली पाहिजे.
कमी करा ना आवाज इकडे तिथून आमच्या ह्याच्यातून.
भगवान शिवाच्या अशा अनेक कथा सांगितल्या जातात.
आवाज आलाच नाही, थोडंच कमी करा.
परवा मी भिल्लाची एक कथा सांगितली. एक भक्त गोयाळ म्हणून धनगर समाजामध्ये जन्माला आला. एक भक्त गोयाळ.
मेंढपाळ होता, मेंढ्या सांभाळायचा, वनामध्ये मेंढ्या घेऊन गेला आणि मेंढ्या सांभाळत असताना तिथून काही साधू संत चालले होते. त्यांनी त्या संताला पाहिलं, त्या मेंढपाळाला एवढा आनंद झाला, त्या बिचाऱ्याने सगळ्यांना नमस्कार केला. आणि ज्या वेळेला सगळ्यांना नमस्कार केला त्यांना विचारलं, प्रभूजी कहाँ जा रहे हो, कुठे चालला आहात? सांगितलं, अरे काशी को, काशीला चाललो मी विश्वनाथाचं दर्शन घ्यायला. त्यांनी सांगितलं विश्वनाथाचं.
बोला का आवाज बरोबर कमी करा.
त्या भक्ताने मुद्दामून खोडसाळपणाने विचारलं, तू कधी बघितलंस का काशी? काशीचा देव पाहिलास? म्हणला नाही, कधीच नाही. अरे तुम्ही काशीचा विचारता, मी आमच्या गावातलं मंदिर कधी पाहिलं नाही. कारण रोज सकाळी 6ला उठतो, माझ्या मेंढ्या घेतो, वनात येतो आणि रात्रीच्या वेळेला घरी जातो. मला कसला देव आणि कशाचा धर्म? माझ्या मेंढ्याबरोबर माझा देव मला दिसत असतो, बस मी त्याच्या बरोबर आहे. त्याने सांगितलं, एक माझं काम करा. म्हणजे काय? माझं एक काम करा, मला त्या विश्वनाथाची एक मूर्ती घेऊन या, मी रोज त्याची पूजा करेन, एक छोटस लिंग घेऊन या. त्यांनी सांगितलं ठीक आहे. ते सगळ्या भक्तांची पूजा केली, त्यांचे पाय धुतले, पाय दाबून दिले, पायाला मालिश केली.